हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आलेली आहे गावाकडे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी. तर सर्वप्रथम कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो कढईमध्ये छान फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लसूण, आलं घालून घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं आहे ते आधी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि ते याच कढईमध्ये मी फ्राय करून घेणार आहे. आणि ही भाजी एक जण बनवत नाही आहे, म्हणजे फक्त मी एकटी बनवत नाही आहे. ही भाजी माझी मम्मी करत आहे, माझी वहिनी करत आहे. आम्ही दोघी तिघी मिळून हा स्वयंपाक सुरू आहे. तर ही वांगी आहेत, ही वांगी छान चिरून घ्यायची आहे आणि ही वांगी माझी मम्मी कट करून घेते आहे आणि सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे आणि वांग्यांना अशा प्रकारे मीठ लावून घ्यायचे, जेणेकरून जेव्हा आपण वांगं खाणार आहे तेव्हा त्याला छान अशी टेस्ट येणार आहे. टोपामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ भरलेली वांगी घालून घ्यायची आहे. त्यासोबत ह्याच्यामध्ये मी बटाटेसुद्धा घालून घेणार आहे, जेणेकरून वांगे आणि बटाटे एकत्र असे फ्राय होणार आहे. ही जी टेस्ट असते ना, ही अगदी वेगळी लागते जेव्हा आपण कालवणासोबत बटाटे आणि वांगी खात असतो. यामुळे ही गावची पद्धत आहे. इकडे गावच्या पद्धतीचं आपलं वांग्याची रेसिपी सुरू आहे. अशा प्रकारे छान असं वांग झाकण ठेवून असं फ्राय करून घ्यायचं आहे. छान खमंग असं त्याचा कलर संपूर्णपणे चेंज होईपर्यंत त्याला छान असं तेलामध्ये खमंग अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. छान त्याचा ब्राऊन असा कलर झालेला आहे. बदामी कलरवरती आपले वांगे अशा प्रकारे फ्राय करून झालेले आहेत आणि आपले बटाटेही छान फ्राय झालेले आहे. आता जो वाटलेला मसाला आहे तो यातमध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा मसालाही छान असा खमंग असा तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि ही अशीच पद्धत आहे माझ्या माहेरी, असंच वांग्याचं कालवण केलं जातं. मसाला छान असा खमंग भाजला जातो आणि ही रेसिपी मम्मी, माझी वहिनी आणि मी, आम्ही तिघीजणी किचनमध्ये आहे.
ही रेसिपी आम्ही तिघी मिळून बनवत आहोत आणि मसाला टेस्ट करताना मसाला फ्राय करताना त्यात मीठ घालायचं आहे, जेणेकरून मसाला आपला लवकर फ्राय होणार आहे. आणि छान तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मसाला छान खमंग असा परतून घ्यायचा आहे. सतत असा मसाला छान खमंग परतल्यामुळे भाजीची जी टेस्ट आहे आणि भाजीला आपल्या जो तवंग येणार आहे तो छान असा येणार आहे. आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे, फ्राय करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हळद घालून घेणार आहोत. त्यासोबत हे घरचं लाल तिखट आहे. मी मोठा चमचा, जो कालवणाचा चमचा आहे, तो भरून मी ह्याच्यामध्ये ते लाल तिखट घातलेलं आहे. आणि आत्ता लाल तिखट घातल्यानंतरही तो मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यावरही झाकण ठेवून असा तो छान खमंग तो जो तिखट मसाला आहे तो छान फ्राय करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे छान तेल सुटेपर्यंत. आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे छान तेल सुटलेलं आहे. आणि एके साईडला दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. भाजीमध्ये, कालवणामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. हे गरम पाणी, जेवढी भाजी आपल्याला हवी आहे, जेवढं कालवण हवं आहे तेवढं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी अजून पाणी घालणार आहे. आणि जेवढं आपल्याला कालवण हवं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपली वांगी अजून शिजायची आहे, बटाटे थोडेसे शिजायचे आहे, त्यामुळे आपली भाजी होत आहे. आपल्या कालवणाला छान उकळी येत आहे. आपण थोडा वेळ वेट करणार आहोत. आपली छान अशी खमंग खमंग मसाला परतलेली अशी गावाकडची वांग्याची भाजी त्याच्यावरही आपण झाकण ठेवून कमी गॅसवरती वांगे शिजायला सोडून द्यायचे आहेत. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं आहे की वांग्यासोबत आपण करणार आहोत भाकरी. या भाकरी मी करत आहे. तर अशा पद्धतीने मी भाकरी कशा करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी तवा ठेवलेला आहे तापण्यासाठी. एका गॅसवरती आपलं भाजी कालवण शिजतं आहे, दुसऱ्या गॅसवरती लगेचच मी तवा ठेवलेला आहे. भाकरीसाठी मी रेडी आहे. तोपर्यंत जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. आपली भाकरी तयार होत आहे. अशा पद्धतीने छान असं एक जीव असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण भाकरी करत असतो त्यावेळेला ती भाकरी झाल्यानंतर आपण तिला जेव्हा तव्यावर टाकणार आहोत, भाकरीला आपल्या छान असा टम्म अशी भाकरी आपली फुलणार आहे. असं छान रगडून रगडून असं पीठ भिजवून घ्यायचंय आणि पाणी हळूहळू जेवढं पाणी हवं आहे तेवढंच पाणी घालायचं आहे भाकरीमध्ये. एकदम असं पाणी घालून घ्यायचं नाही. एका एका भाकरीचा मी उंडा बनवून घेत आहे. अशा प्रकारे मी भाकरी करत असते. अशा पद्धतीने हा उंडा करून घ्यायचा आहे आणि खाली पीठ घालून घ्यायचं आहे. भाकरी बनवण्याची ही माझी पद्धत आहे. मी अशा पद्धतीने भाकरी करत असते. छान काढून घ्यायची आहे. हळूवार हातांनी तिला दाबून दाबून अशी गोल गोल अशी फिरवून ती तयार करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपली भाकरी रेडी आहे. इकडे तवाही छान असा तापलेला आहे आणि तवा जास्त तापलेला असेल तेव्हाच भाकरी टाकायची आहे. अशी भाकरी टाकून घेतली आहे. त्याला वरनं पाणी लावून घ्यायचंय. अशा सर्व भाकरी मी करून घेणार आहे.
आपली भाजीही होत आहे आणि एके साईडला आपली भाकरीही सुरू आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे गावाकडचं वांग्याचं कालवण आणि भाकरी. आणि छान भाकरी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. एके साईडला मी वांगी चेक करते, वांगी शिजली की नाही असं. आणि भाकरी आपली होत आहे. हलक्या हलक्या हाताने त्याला असं दाब द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो पापुत्रा आहे तो छान असा फुलणार आहे. आणि अशी फुललेली खमंग अशी भाकरी, छान अशी टम्म आपली भाकरी फुललेली आहे. अशी छान आपली भाकरी रेडी आहे.